नगरपालिका स्थापनेपासून आतापर्यंत 51 नगराध्यक्ष, पालिकेची माहिती. आतापर्यंत सर्वात जास्त कार्यकाळ काँग्रेसने सत्ता उपभोगली आहे. त्यात रघुवंशी गटाचे सर्वात वर्चस्व होते. सर्वात जास्त नगराध्यक्ष पदाचा कार्यकाळ माजी नगराध्यक्षा रत्ना रघुवंशी यांनी भूषविला. पालिकेत 1,11,000 मतदार आहेत. सर्वांच्या प्रतिनिधी म्हणून 52वा नगराध्यक्ष कोण होतं याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. नंदुरबार शहराला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. बाल हुतात्मा शहीद शिरीष कुमारची नगरी म्हणून शहराची ओळख आहे. शहराच्या प्रथम नगराध्यक्ष वासुदेव महादेव बेहेरे होते. नगरपालिकेची स्थापना कालावधीपासून सर्वात जास्त काळ रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांनी नगराध्यक्षपद भूषवले आहे. सुरुवातीच्या काळात 1910 मध्ये पहिले नगराध्यक्ष म्हणून वासुदेव महादेव बेहेरे विराजमान झाले होते. नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या इतिहासासंदर्भात जाणून घेऊया. नंदुरबार नगरपालिकेची स्थापना 1910 मध्ये झाली. नगरपालिकेच्या 115 वर्षाच्या कार्यकाळात 51 नगराध्यक्ष व प्रशासक यांनी पालिकेचे कामकाज पाहिले. त्यात सर्वात जास्त 17.5 वर्ष कार्यकाळ माजी नगराध्यक्षा रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांनी पदभार सांभाळला आहे. रत्ना रघुवंशी यांनी 2002 ते 2007 पर्यंत, 2007 ते 2010, 2012 ते 2017 तसेच 2017 ते 2022 पर्यंत नगराध्यक्ष पदाचा कार्यकाळ सांभाळला आहे. या दरम्यान शहराच्या कायापालट त्यांच्या माध्यमातून करण्यात आला आहे. नगरपालिका स्थापनेपासून तर आतापर्यंत रघुवंशी कुटुंबाची सत्ता सर्वात जास्त कार्यकाळ होती. त्यात बटेसिंग भैया रघुवंशी, मोहनसिंग भैया परदेशी, रवींद्र परदेशी, त्यानंतर रत्ना रघुवंशी हे नगराध्यक्ष रघुवंशी कुटुंबातील होते. दरम्यानच्या काळात शहर विकासासाठी म्हणून 1997 मध्ये इंदू काकू हिरालाल चौधरी या एक वर्षासाठी नगराध्यक्ष होत्या. आतापर्यंत झालेल्या नगराध्यक्षांमध्ये ठाकूरलाल शहा, टिकमलाल श्रॉफ, गजानन मोडक, आप्पासाहेब शंकरराव बेडसे, रामचंद्र माहेश्वरी, वेणू गोविंद पाटील, उत्तमलाल शहा, सुंदरबाई पेंढारकर, शीला कडोसे, जगदीशचंद्र वळवी, कुणाल वसावे यांचा समावेश आहे. यंदाच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदासाठी रत्ना रघुवंशी या उमेदवारी करीत आहेत, तर भारतीय जनता पार्टीतर्फे अविनाश माळी हे उमेदवारी करीत आहेत. जनता कुणाकडे कौल देते ते 3 डिसेंबरला समजेल. नगरपालिका व नगराध्यक्षांच्या संदर्भातील माहिती येथील जानकर गजेंद्र शिंपी यांच्याकडून NP today चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया.
नंदुरबार नगरपालिकेची निवडणूक लागली असली तरी या निवडणुकीचा काळ कधी पाहिला तर ब्रिटिश काळापासून आहे. सर्वात जुनी नगरपालिका आपली आहे. आणि त्यावेळेला जेव्हा प्रथम जे सरकार नियुक्त जेव्हा नगराध्यक्ष झालेत त्यावेळेला वासुदेव बेहरे हे प्रथम आपल्या नंदुरबारचे नगरपालिकेचे नगराध्यक्ष झाले. त्याच्यानंतर अनेक देसाई झालेत, शहा झालेत, वाणी झालेत. एवढेच नव्हे तर आपल्याकडे एक बेडसे आप्पा की ज्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये सुद्धा त्यांची काही चळवळी त्या कुटुंबाची होती, ते देखील या, कारण की जे लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे त्यांची क्वालिटी होती, क्वांटिटी होती, कारण की सामाजिक आणि सोशल हा एक व्ह्यू त्या काळामध्ये होता आणि तो काळ टिकत टिकत आला. आणि मग नंतर पाहिलं एक नगरसेठ म्हणून आपल्याकडे रामचंद्र सेठ माहेश्वरी यांनी देखील हे केलं. आणि त्या काळामध्ये त्यांनी जेव्हा शहर विस्तारीकरणाला लागले तर त्यांनी नियोजन केलं की 4 सिटी बस त्यावेळेला सुरू केल्या होत्या. ही नगरपालिकेचा इतिहास आहे. एवढंच नव्हे तर ही जी जुनी नगरपालिका होती आपण पाहिलं असेल अगदी लाल कलर असे एक वेगळी पद्धत होती जी टावर लावलेली. पण ते टावर लावण्याचं बी एक मोठं संकल्पना होती की मोहनसिंग भैया होते त्यावेळेला ते टावरवरती एक गाणं गायचे, जागो मोहन प्यारे, आणि ते पूर्ण गावाला ती शहनाई आणि ते गाणं पहाटे व्हायचं आणि ते भोंगाची एक पद्धत होती. आजही नव्या नगरपालिकेवर तो भोंगा, ती जुनी प्राचीन पद्धत आजही 8:30चा ठेवलेला आहे. आणि जुन्या नगरपालिकेला एक आपलं म्हणजे आपण सुभाष चौक जो म्हणतो त्याला एक पूर्ण ग्राउंड होता आणि त्या नगरपालिकेच्या जे जुनी नगरपालिकेचं एक गॅलरी होती, गॅलरीमधनं सभा घ्यायची आणि ते बनवण्याचं काम त्यावेळेला ते त्याला स्ट्रक्चर कसं करायचं, वेणू बाप्पा म्हणून होते, वेणू गोविंद पाटील यांनी ते स्ट्रक्चर उभं केलं. शास्त्री मार्केटची जी संकल्पना आहे ती जुनी शास्त्री मार्केट आता नाही, आता नव्याने बनवली, ती त्यांची संकल्पना होती. म्हणजे विकास आणि ध्यास गावाचा हा एक असा एक अनोखा संगम त्यावेळेला झाला. परंतु सर्वात जास्त या नगरपालिकेमध्ये सत्ता कोणी भोगली असेल आणि विकासाचे पर्व कोणी केलं असेल तर आताचे जे आमदार आहेत चंद्रकांत रघुवंशी यांची ज्या धर्मपत्नी आहेत सौ रत्ना रघुवंशी, हे कमीत कमी 18 वर्षपर्यंत सातत्याने नगराध्यक्ष राहिलेत. मग त्यांच्या कारकिर्दीमध्ये असेल तर नंदुरबार उत्तर महाराष्ट्रात आपण एक नंबरला आपली नगरपालिका आहे. आदिवासी आणि दुर्गम भागातली नगरपालिका आहे ही. साधा तुम्हाला धुळ्याला गेले महानगरपालिका आहे तरी भेटणार नाही. परंतु इथं अजून एक वैशिष्ट्य आहे की नवी नगरपालिका जी बनलेली आहे ती ह्या नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांच्या कारकिर्दीत बनलेली आहे. आणि ज्यावेळेला जिल्हा निर्मिती झाली होती किंवा जिल्ह्याची निर्मिती व्हावी, काहीतरी व्हावं, मला वाटतं त्यावेळेला इंदुताईंचाही त्याच्यात सहभाग होता. हिरा काका वगैरे यांनी सुद्धा एक त्यावेळेला निवडणूक लढवली होती, पण ते अल्पकाळ ती सत्ता चाललेली आहे. असे वेगवेगळे सर्व इतिहास या नगरपालिकेने दिलेले आहेत. एवढे नाही तर आपल्याकडे जेव्हा रेल्वेचे बी प्रश्न यायचे तर ते नगरपालिका लक्ष घालायची की नाही नाही आमच्याकडे रेल्वे, कारण की आपल्याकडे ताप्ती व्हॅली आहे, म्हणजे भारताला तोडणार म्हणून नंदुरबार नगरपालिकाचा संबंध आपण पाणी द्यायचो त्यांना. का हा रेल्वेचा विषय आला, कारण की त्या काळात झुकझुक गाडी होती, इंजनाच्या पाणी देण्याचं काम आपल्याचकडे होत होतं नगरपालिकेकडनं. आजही अशी परिस्थिती की आपण 24 तास म्हणजे आज पाण्याची अडचण भासत नाही, कारण की आपल्याकडे विरचन धरण हे भरपूर आहे. आज बी आपण रेल्वेला पाणी देतो आणि शहरालाही पाणी देतो, अशी एकमेव नगरपालिका आहे. नाही तर दुसऱ्याकडे 8-8 दिवस पाणी मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून ही नगरपालिकेत आतापर्यंत 51 नगराध्यक्ष झाले आणि त्यात आता ही 52 नगर अध्यक्षाची निवड आहे. आणि निश्चितच ही निवडणूक अत्यंत दोन दिग्गजांमध्ये आहे, कारण की एक गावित परिवार आणि एक रघुवंशी परिवार अशा या दोन दिग्गजांमध्ये ही आता चाललेले आहे. पण आता कौल जो कधी पाहिला तर तो आता नगरपालिकेचा कौल जनता कोणाच्या बाजूने देणार आहे हा एक आता हे हा उत्सुकता आहे लोकांना. तरी जनता जनार्दन काय करेल याचं काही सांगता येत नाही. आणि त्याच दृष्टिकोनातनं हे गाव सौभाषिक आहे, म्हणजे दोन राज्य तीन राज्य आहेत, गुजराती, मराठी आणि हिंदी. म्हणजे प्रत्येक इथून अंतरावर कधी गेलं तर 3 राज्यांची ही बॉर्डर आहे. आणि म्हणून इथं संमिश्र म्हणजे इथले सर्व जाती पंथ धर्माचे लोक आहेत. जसं शिवछत्रपती महाराजांनी सर्व संघटना घेऊन चाललं, तसं हे गाव शिवछत्रपतींच्या विचारावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आचरणावर चाललं.